श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
गजकेसरी योग, बुधादित्य राजयोग, मालव्य राजयोग आणि शुक्रादित्य राजयोग हे दुर्मिळ योग अनेक राशींना आर्थिक लाभ आणि प्रगती देतील. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच या राशींकडे अचानक येणार आहे पैसा. अनेक प्रमुख ग्रहांच्या हालचालींमध्ये महत्त्वपूर्ण बदल दिसून येणार आहेत, ज्याचा परिणाम सर्व 12 राशींच्या जीवनावर होईल. यासोबतच या वर्षाची सुरुवात चार महासंधी आणि राजयोगाने झालेली आहे, ज्यामध्ये गजकेसरी योग, बुधादित्य राजयोग, मालव्य राजयोग आणि शुक्रादित्य राजयोग तयार होणार आहे आणि हे सर्व योग खूप शुभ आणि फायदेशीर मानले जातात. 2026च्या सुरुवातीला चार प्रमुख शुभ योग तयार होतील. गजकेसरी योग, बुधादित्य राजयोग, मालव्य राजयोग आणि शुक्रादित्य राजयोग हे दुर्मिळ योग अनेक राशींना आर्थिक लाभ आणि प्रगती देतील. चला तर मग जाणून घेऊयात या शुभ योगांचा फायदा कोणत्या राशींना होईल. पहिली रास आहे वृषभ. 2026मध्ये येणारे शुभ योग वृषभ राशींसाठी संपत्ती आणि सुखसोयी वाढवू शकतात. मालव्य राजयोगाचा प्रभाव आणि शुक्राशी संबंधित योग तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत करतील. काम आणि व्यवसायात चांगल्या संधी शक्य आहेत. कौटुंबिक जीवन देखील संतुलित राहील. नवीन संधी शक्य आहेत. व्यावसायिकांना नवीन क्लायंट आणि मोठ्या ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. दुसरी रास आहे मिथुन. 2026मध्ये बुधादित्य राजयोग आणि गजकेसरी योग मिथुन राशीवर सकारात्मक प्रभाव पाडतील. तुमच्या कारकिर्दीत मान्यता मिळेल. वरिष्ठांकडून सहकार्य मिळण्याची शक्यता आहे. नेतृत्व कौशल्यामध्ये सुधारणा होईल. प्रलंबित कामे पूर्ण होण्यास सुरुवात होईल. या काळात आदर आणि सन्मान वाढेल. संपत्ती वाढेल. मानसिक शांती मिळेल आणि आध्यात्मिक प्रवृत्ती वाढतील. समाजात आदर वाढेल. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. तुमची खर्च करण्याची क्षमता देखील वाढेल.
तिसरी रास आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांसाठी 2026ची सुरुवात त्यांच्या बुद्धिमत्ता आणि निर्णय घेण्याच्या क्षमतांना बळकटी देईल. बुधाच्या प्रभावामुळे शैक्षणिक स्पर्धा परीक्षा, लेखन, माध्यमे आणि संवादात गुंतलेल्यांना लक्षणीय फायदा होऊ शकतो. तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होण्याची चिन्हे आहेत. तुमच्या कारकिर्दीत स्थिरता येईल. दीर्घकाळापासून असलेल्या समस्यांमुळे आराम मिळू शकेल.